चला रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवत आहे मिक्स डाळीचे अप्पे. त्यासाठी इथं मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी जाडे पोहे, एक चमचा मेथ्या घेतलेला आहे. इथं मी मसुरीच्या डाळीला विसरले होते, नंतर घातलेलं आहे. अर्धी वाटी मसुरीची डाळ घ्यायचं. आता ह्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि दुसरं पाणी घालून ह्याला चार ते पाच तासासाठी भिजत ठेवायचं. चार ते पाच पाच तासाच्या नंतर आता ह्याला मिक्सरमधनं काढून घेणार आहे. हेच पाणी वापरून जसं आपण इडलीचं पीठ काढतो त्याप्रमाणे काढून घ्यायचं. थोडंसं रवाळं काढून घ्यायचं. आता ह्याला एक स्मूथचं बॅटर तयार करून घ्यायचं, गाशाप्रमाणे तयार करून घ्यायचं. बॅटर तयार करून घेतल्यानंतर ह्याला भिजत ठेव ठेवायचं सहा ते सात तास. आप्प्यासाठी खाण आप्प्यासोबत खाण्यासाठी मी इथं सांबार बनवत आहे. अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक चमचा जिरे, एक मीडियम साईजचं टोमॅटो, अगदी थोडंसं फुलगोबी, चार हिरव्या मिरच्या, एक छोटंसं बटाटा घेतलेला आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक मीडियम साईजचा कांदा. तुम्ही यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकता. आता हे सगळं भाज्या घालून ह्याला छानसं शिजवून घ्यायचं. आता हे कुकरचे दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचं. जसं आपण वरणाला डाळ शिट्टी करून घेतो त्याप्रमाणे हे डाळ शिजवून घ्यायचं. शिजून घेतल्यानंतर आता ह्याला छानसं घोटून घ्यायचं. अगदी स्मूथसं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. घोटून घेतल्यानंतर इथं मी अगोदर दोन ते तीन बोटकं चिंच ठेव भिजत ठेवलेलं होतं. आता ह्याला चिंचेचं पाणी करून घ्यायचं. तुम्हाला जितकं पातळ हवे तितकं चिंचेचं पाणी वाढवू शकता. चवीनुसार लाल तिखट घालायचं, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. हळद घालायचं अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं घालून हे मिक्स करून घ्यायचं, छानसं घोटून घ्यायचं. हे घोटून घेतल्यानंतर चिंचेचं पाणी गरम करायला ठेवायचं. हे गरम पाणी अगदी थोडं थोडं घालत हे मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला फोडणी देऊयात. फोडणीसाठी मी इथं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. मी गाडग्यामध्येच करते. तेल घालायचं. तेल घातल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची, एक चमचा जिरे घालायचे.
जिरे मोहरी घातल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे ते घालायचा. आता ह्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं. एक सुक्के लाल मिरच्या घातलेल्या आहे, मी बेडगी मिरची घातलेली आहे. कढीपत्ता घालायचा. आता अगदी थोडंसं लालवट होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. एक चमचा मी चणा डाळ घातलेला आहे, त्याला फ्राय करून घ्यायचं. एक चमचा सांबार मसाला घालायचा. मीठ घालायचं, अगदी अगोदर घातलेलं आहे आणि आणखी थोडंसं घातलं आहे मी इथं. कोथिंबीर घालायची. आता आपण जे आपण स्मॅश करून घेतलेलं, घोटून घेतलेलं आहे डाळ ना, ते घालायचं. अगदी थोडंसं घालून ह्याला झाकण ठेवायचं. ह्यामुळं ना फोडणी खूप कडक बसते आणि छान टेस्ट येतं ह्याला. अशाप्रमाणे सांबार केलेला आहे मी, साधं सोपं केलेलं आहे, जे घरात असतात ते मसाले वापरून केलेलं आहे. चला इथं सांबार रेडी झालेले आहे. आता ह्याला थोडंसं उकळून घ्यायचं. उकळून उकळल्यानंतर गॅस बंद करायचं. आता चटणी बनवूयात. त्यासाठी इथं मी अर्धे वाटी शेंगदाणे घेतलेला आहे. अगदी जास्त भाजून नाही घ्यायचं, अगदी थोडंसं भाजून त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं. त्यामध्ये एक चमचा तीळ घातलेला आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि दोन ते तीन हिरव्या मिरची घेतलेला आहे आणि चिंच घेतलेला आहे. अगदी थोडंसं मी सांबारसाठी जे वापरून उरले होतं तेच चिंच वापरले. आता ह्याला मिक्सरमधनं काढून एक स्मूथचं बॅटर तयार करून घ्यायचं. ते तयार करून घेतल्यानंतर त्याला तडका देऊयात. तडक्यासाठी इथं मी छोटी कढाई ठेवलेला आहे. तेल घालायचं. अगदी एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चणा डाळ घालायचा, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचं आणि दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहे. कढीपत्ता घालायचा आणि गॅस बंद करायचा. चटणीवरती थोडंसं कोथिंबीर घालायची, त्यावरती हे तडका केलेलं घालून द्यायचं. आता चटणी पण रेडी झालेला आहे, सांबार पण रेडी झालेला आहे. आता आप्पे बनवूयात.
आप्प्याचं पीठ फुगलेलं आहे. इथं मी सोडा इनो काहीच नाही वापरलेला आहे. आता गरमीचे दिवस असल्यामुळं पीठ लवकर फुगतं, सोडा इनोची गरज नसते. मी आप्प्यामध्ये ना कांदा वगैरे घालते. आता कांदा ना मी तळून घालते अगदी थोडंसं. पॅनमध्ये इथं तेल घातलेलं आहे, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घातलेला आहे, दोन मीडियम साईजचे कांदे घातलेले आहे. चवीनुसार मिरची घालायचं. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, नाही घातलं तरीही चालतं. मी तर मिरच्या घातलेल्या एक दहा एक मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहे. अगदी सोनेरी कलर, अग थोडंसं कलर चेंज होईपर्यंत त्याला फ्राय करून घेतलेला आहे. हे फ्राय करून घेतल्यानंतर आप्याच्या बॅटरमध्ये कोथिंबीर घातलेला आहे, भरपूर असं अर्धी वाटी असं कोथिंबीर घातलेलं आहे आणि जे फ्राय करून घेतलेला कांदा आहे ना ते घातलेला आहे. मीठ घालायचं आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथं दुसरे भाज्या पण ॲड करू शकता, स्प्राउट्स बी ॲड करू शकता, मोड आलेले धान्य वगैरे घालू शकता. आता पीठ तयार झालेलं आहे, आप्पे बनवूयात. त्यासाठी इथं मी गॅस चालू करून आप्प्याचा पात्र ठेवलेला आहे आणि आप्प्याच्या पात्राला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावून घेतल्यानंतर इथं बॅटर घालायचं, आप्प्याचं जे पीठ तयार करून घेतलेलं आहे ना ते घालायचं. हे सगळं घातल्यानंतर आणि झाकण झाकून ठेवायचं. साधारण एक ते दोन मिनिट असं लागेल. तुम्ही बघू शकता पूर्णपणे वरनं पूर्णपणे वाफलं गेलेलं आहे आप्पे. आता हे दुसरी बाजूनं गॅस बारीक करूनच भाजून घ्यायचं. आता हे पलटून घेतल्यानंतर ह्याच्यावरती झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवलं तर मऊ पडतात, कुरकुरीतपणा येत नाही. त्यामुळं ना आता पलटून घेतल्यानंतर ह्याला झाकून नाही ठेवायचं. दुसरी बाजूही छानसं असं भाजून घ्यायचं किंवा वाफून घ्यायचं. चला मग आप्पे रेडी झालेले आहेत. अशाच प्रमाणे सगळे आप्पे करून घ्यायचं. तुम्ही ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे भाज्या घालू शकता, सिमला मिर्च, गाजर, तुम्ही आणखी काही वेगळे वेगळे मुलं अशाप्रमाणे खात असतील तर अशाप्रमाणे घा पिठामध्ये घालून अशा प्र आप्पे बनवून देऊ शकता. अशाच प्रमाणे सगळे आप्पे करून घ्यायचे. चला मग आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. मग झालेला आहे आप्पे. आप्पेसोबत खाण्यासाठी मी इथं चटणीही बनवलं आहे, सांबारही बनवलं आहे.
आता ह्याला फोडून दाखवते, किती छानसं वाफलं गेलेलं आहे, कुठेही असं गाठी नाही झालेलं, पीठ नाही दिसत आहे, खूप रवाळ छानसं झालेलं आहे. आजची रेसिपी झालेली आहे आप्पे, मिक्स डाळीचे आप्पे झालेले आहेत. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.